फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझं तर झालं आता, बराच वेळ झालं. आणि आज तुम्हाला दिसत असेल कपाळाला कुंकू वगैरे आहे. तर हो, पाहुणे आले होते, त्यामुळे मी आज ऑफिसला गेलेच नाही, पाहुणे आले होते त्यामुळे. तर आज मी घरीच आहे, तरी पण मला वेळ भेटलेला नाही व्हिडिओ वगैरे बनवायला. त्यांचं नाश्ता, जेवण सगळं, त्यांना म्हणजे कपडे वगैरे करायचे, मग पाठवायचं, हे सगळं मुळं माझा टायमिंग गेला. तर स्टार्ट करूया ब्लॉगला. तर कसे आहेत सगळे आणि बरेच असायला पाहिजेत. तर मला म्हणजे नाही का एक सांगायचे की मुलीला माफ का केलं आणि मुलीला माफ नाही करायला पाहिजे होतं. तर जिथं सगळे गुन्हे माफ असतात ना, जिथं सगळे गुन्हे माफ असतात ते एकमेव न्यायालय म्हणजे कोणतं आहे सांगा? आई. हं? जिथं सगळेच गुन्हे माफ असतात. आणि राहिला प्रश्न, तर मला तुम्हाला सांगायचंय, खूप मनाला कंट्रोल केलं होतं, खूप मनाला समजवण्याचा प्रयत्न केला होता, तिनं आपला विचार नाही केला, आपण त्या विषयी सोडू. परंतु कसं असतं ना की ज्याच्यावर बीतती, ज्याच्यावर जी वेळ येते ना त्यालाच माहिती असतं ती परिस्थिती काय असते आणि त्या परिस्थितीतून जाणं म्हणजे काय असतं, ते दुःख म्हणजे काय असतं, तोपर्यंत समजत नाही. तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्या जागेवरती मी जरी असते आणि मी जर असा कुणाचा व्हिडिओ बघितला असता आणि ती व्यक्ती अशी सांगते, तर मला पण असं वाटलं असतं की अशा मुलांना कशाला माफ करायचं, कशाला त्यांचा विचार करायचा असं. परंतु मी त्या परिस्थितीमधून जात आहे म्हणून मी जर कुणाचा आता व्हिडिओ बघितला किंवा कुणासोबत असं घडलेलं बघितलं तर मी त्यांना अशी टोचून पिन मारणारी किंवा कशी काय माफ केलं असं म्हणू शकणार नाही, कारण मी पण त्या परिस्थितीतून गेली, ह्याची जाणीव मला राहणार मन आणि ती दुःख काय असतं हे ह्याची पण जाणीव मला राहणार. त्यामुळे मी तसा प्रश्न, तुमच्यासारखा प्रश्न मी दुसऱ्याला करू शकणार नाही, कारण मी ज्या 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 परिस्थितीमधून गेली ना त्या त्या परिस्थितीसाठी मी असा प्रश्न करू शक शकणार नाही. आणि राहिला प्रश्न, तुम्ही सांगताय तुम्हाला पण मुलं आहेत, तर आशा करते स्वामी समर्थांनी तुमच्या वाटेला असं दुःख आणू नये. खरंच मनापासून सांगते, आणू नये, बिलकुल नाही. कारण ना खूप अवघड असतं, खूप त्रास होतो, खूप भोगावं लागतं आणि खूप मानसिक त्राससुद्धा होतो आणि शारीरिक त्राससुद्धा होतो. त्यामुळं हे जरी कुणाला बघणाऱ्याला सोपं वाटत असेल, इझी वाटत असेल, पण जे त्या दुःखातून जाते त्यालाच माहिती असते की ती किती अवघड आणि किती कठीण असतं की आपलेच मुलं आपल्याला धोका देऊन काहीतरी आपल्या इच्छेविरुद्ध, मनाविरुद्ध असं काहीतरी करतात की खूप मोठा शॉक बसतो, बरोबर की नाही? तर माफ करायचा किंवा न माफ करायचा हा अधिकार आपल्याला एक आई म्हणून आहे आणि एक आई बघू शकत नाही किंवा ती लेकरांपासून लांब राहू शकत नाही. तर आता तुम्हाला एक ही सगळ्यांनाच माहिती असेल, पण तरी पण मला शेअर करायचे की माझी आजी लहानपणी एक गोष्ट आम्हाला सांगायची. एका दोघं माई लेकरं होते आणि एका एका मुला मुलाचं एका नाचणारणीवर प्रेम होतं. हं एका नाचणारणीवर त्याचं प्रेम होतं आणि ते तिनं त्याला विचारलं की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे? ते म्हणलं खूप प्रेम आहे, काही करू शकतो तुझ्यासाठी, काही. मग तिनं त्याला प्रश्न केला, ठीक आहे तू काही करू शकतो ना, तर तुझ्या आईचं काळीज आणून दे मला. हं? तर हा इतका प्रेमात वेडा गेला, आईला मारलं, आईला मारलं, तिचं काळीज काढलं आणि काळीज घेऊन रस्त्याने पळत होता पळत होता पळता पळता दगड मध्ये आला, दगडाला ठेस चाळला आणि तो पडला पडला. ते पडलेलं तो पडल्याच्या नंतर ते काळीज सुद्धा, विचार करा, शरीरातून काळीज काढले तरी सुद्धा ते आईचं काळीज काय म्हणलं त्याला, बाळा लागलं का, उठ. तरी सुद्धा त्याची बुद्धी भानावर आली नाही, तरी पण तो पडलेला उठला, ते काळीज उचललं आणि तसाच पळत गेला पळत गेला, तिथं जाऊन पोचला. तिला म्हणे हे धर, आणलं आईचं काळीज. ती म्हणली जर जन्म देणाऱ्या आईचं, नऊ महिने वाढवणाऱ्या आईचं, जन्म देणाऱ्या आईचं, लहानाचं मोठं करणाऱ्या आईचं जर तू काळीज आणू शकतो काढून, उद्या जर एखादी माझ्यापेक्षा चांगली भेटली आणि तिनं जर सांगितलं उद्या ती माझा जीव घे म्हणून, तर तू माझा जीव घ्यायला कमी करणार नाही, कारण तू आईचा जीव घेतला. धड त्याला ती पण भेटली नाही, त्याला त्याचं प्रेम पण भेटलं नाही आणि त्याची आई पण ह्या जगातून गेली. जसं त्याला ती तसं बोलल्याच्या नंतर पछतावा झाला आणि तो माघारी जात पळत पळत जातोय, तर त्याच्या आईला अग्नी देतात, त्याला अग्नी सुद्धा द्यायला भेटत नाही. तर अशी अशी ही आईची माया असते. तिच्या शरीरातून जीव गेला, परंतु तरी सुद्धा ती काळीज त्याला बोलत होतं, बाळा लागलं का तुला? तर हे असते आई. काही क्रूर बुद्धीच्या आई पण असतात की, मी कुठं नाही म्हणते, असतात, परंतु सगळ्याच तशा नसतात. आणि आई आईजवळ सगळे गुन्हे मुलांचे माप असतात आणि आई करतेच, कारण ती आई असते, तिला माहिती असतं आपल्या मुलाचं चुकले, आपण चूक पोटात घालायची. मी शेअर केलं हे तर तुम्हाला चुकीचं वाटत असेल, पण मी शेअर केले ना हे त्याच्या मागे पण रिझन आहे. मी तुम्हाला कितीदा सांगितले, मी खूप दुःखी होते, मला कुणाला बोलावं हे कळत नव्हतं आणि मी टेन्शनमध्ये होते आणि मी टेन्शनमध्ये ती गोष्ट ही तर शेअर केली आणि शेअर केली तर मला काही चुकीचं वाटतच नाही आहे. मी त्या गोष्टी त्याच्यातून हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की माझ्या मुलीनं लव्ह मॅरेज केले तर अशा मुलाशी केले जी आई वडील आई वडिलांनी तशा मुलासोबत जर लग्न लावून दिलं असतं तर मुली राहील राहतील का? ज्याच्याकडे ज्या जो काही कमवतच नाही, ज्याच्याकडे काही हेच नाही, अशा मुलाशी तिनं लग्न केले. माझा सांगण्याचा उद्देश हे होता की आई वडिलांनी म्हणलं की नोकरी पाहिजे, घर पाहिजे, बंगला, गाडी सगळं पाहिजे आणि स्वतःच्या मनाने जर करायचं म्हटलं तर मुली एखाद्या भिकाऱ्यासोबत सुद्धा पळून जाऊन लग्न करतात. सांगण्याचा उद्देश हे होता ना की माझ्या मुलीनं असं केले, मला बदनामी करायची, मला व्हिडिओ बनवून पैसे कमवायच्यात. मी संस्कार एकाचं तर असं म्हणणं आहे की व्हिडिओ बनवून सांगत बसण्यापेक्षा संस्कार दिले असते तर बरं झालं असतं. बिना संस्काराचे कुणाचे लेकरं आहेत मला जरा सांगा. बिना संस्काराचे कुणाचे मुलं आहेत जी असे वागलेले नाहीये? सगळ्याचे आई वडील आई वडील असतातच ह्याच्यासाठी. आई प्रत्येक आई वडिलांना वाटतं आपला मुलगा संस्कारी असावा, चांगला असावा, मुली संस्कारी असाव्या, इज्जत घराची जपणारे असाव्या आणि सगळेच आई वडील देतात. पण का हो शंभर टक्के मुलं तुमचं सगळं घेतात का? फक्त एवढं सांगा मला. हं? मुलं तुमचं सगळं शंभर टक्के घेतात का? आणि मुलं सगळं तुमचं ऐकतात का? आणि मुलं तुमच्या इच्छेविरुद्ध गेलेच नाहीत का? तुमच्या मुलांना एवढे चांगले संस्कार आहेत का? फक्त ज्यांनी संस्काराची बोलले ना, कमेंट्स केली, त्याला मला हे विचारायचंय. लेडीज असन, जेंट्स असन, कोण एक्स वाय झेड असेल, त्याला मला फक्त एवढंच विचारायचंय की तुमच्या मुलाला कुठलंच असं हे नाही का? खूप संस्कारी आहे का तुमचा मुलगा? मला जरा सांगा बरं, किती संस्कार कुठून कुठून भरलेले आहेत. प्रत्येक आईवडील संस्कार देत असतात, प्रत्येक आईवडील हे करत असतात. बोलताना जरा लिमिट ठेवून बोलावं माणसाने. का एखाद्याला एखाद्याला आपल्याला बोलायला चान्स भेटलाय काही खरडायला म्हणून खरडून निघून जायचं. एक एक तर असे एकाला तर अशी अशी कमेंट केली, त्याला तर असं म्हणजे ह्याच्या आधीच्या जो माझे व्हिडिओ बघितले त्यानं, तर त्यानं मला अशी कमेंट्स केली होती की म्हणे मी एवढे वर्ष झाले यूट्यूबवर आहे, मी एवढे व्हिडिओ बघितले पण मला कुणाचे विचार आवडले नाही, पण तुमचे विचार आवडले मला. आणि आज त्याला माझं काय वाटतंय, एका हाताने टाळी वाजत नाही म्हणे. त्याचं असं म्हणणं आहे एका हाताने टाळी वाजत नाही. नवऱ्याबद्दलच्या ह्याला त्यानं कमेंट्स केलेली आहे की त्याची चुकी असेल, तुमची काही चुकी नसेल का, एका हाताने टाळी वाजत नाही. मी कधी म्हणले रे बाबा त्या व्हिडिओमध्ये की मग एका हाताने टाळी वाजते म्हणून? हा, हीच जर तुझी बहीण असती ना तर तुझ्या बहिणीची जर चुकी असती तरी सुद्धा तू अशी बहिणीला बोलू शकला नसता आणि बोलला नसता. उलट तिची चुकी असती तरी तिच्याच बाजूने उभा राहिला असता. हे पण सांगते मी तुला. का माहितीये का? कारण ती तुझी सख्खी बहीण असते. आणि ही कसं आहे, बाहेरचं कुणीतरी असतं, मग आपल्याला काय बोलायला तोंडाच्या वापस सोडायला जाते काय, बरोबर की नाही? इथं कुठं पैसे मोजायच्यात, इथं कुठं काय होणार आहे असं वाटतं ना, म्हणून काहीतरी आपलं तोंडाची वाप सोडून जायचं. मला आश्चर्य वाटतं ज्या व्यक्तीला तुम्ही चांगली म्हणून कमेंट्स करता आणि परत त्याच तोंडाने, म्हणजे कसं आहे तुमचं माहिती आहे का, ज्या तोंडाने अन्न खाता खाताना त्याच तोंडाने तुम्ही शेण पण खाता, असं सिद्ध होतं तुमच्या कमेंट्सने, बरोबर की नाही? तर आई ही काय असते ही प्रत्येक आईला माहिती आहे. आणि प्रत्येकाला आपण दुसऱ्याच्या जा आपण दुसऱ्याच्या जागेवर असतो ना ठेवून आपण कधी विचार करत नाही, बरं का? आपण त्या समोरच्याच्या जागेवर आपल्या स्वतःला कधी बघत नाहीत आणि विचार करून कमेंट्स करत नाही, म्हणून आपल्याला ती समोरची व्यक्ती चुकीची आहे आणि आपण खरडतो ती एकदम योग्य आहे असं वाटायला लागतं. का वाटतं? कारण ती परिस्थिती आपल्यावर आलेली नसते, बरोबर की नाही? ती परिस्थिती तुमच्यावर आल्यानंतर तुम्हाला नक्कीच माझी आठवण येणार आणि तुम्ही परत म्हणणार की बरोबर आहे. परंतु मी आशा करते की देवाकडे कृ देवाच्या कृपेने तुमच्या मुलांना अशी दुर्बुद्धी सुचू नये, खरंच सुचू नये की तुम्हाला त्रास होईल, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुमचं मन इतकं दुखल आणि तुम्ही इतकं डिप्रेशनमध्ये जाचाल, अशी वेळ तुमच्या मुलांनी खरोखर तुमच्यावर आणू नये. कारण तुमचे जर संस्कार चांगले असले तर, बरोबर की नाही? आता माझे तर संस्कार चांगले नव्हतेच हो, संस्कार काय ना लांब लांबपर्यंत आम्हाला संस्कार काय हा प्रकारच माहीत नाही, म्हणून आम्ही नवरे सोडून दहा वर्ष झाले तरी सुद्धा आम्ही एकदम ह्याच्यासारखं राहतो, बरोबर की नाही? तर जे ज्या ज्या परिस्थितीमधून गेले त्यालाच माहिती आहे. आणि त्या लोकांनी मला चांगल्या कमेंट्स केल्यात की मी पण त्याच्यातून गेली आहे, मग असं होईल तसं होईल. ज्या ज्या चांगले आई आहेत आणि ज्यांनी स्वतःला माझ्या जागेवर ठेवून बघितले ना त्यांनी मला चांगल्याच कमेंट्स केलेल्या आहेत. तर ज्यांनी चांगल्या कमेंट्स केल्यात त्याला मनापासून धन्यवाद, खूप खूप मनापासून धन्यवाद. छान वाटलं तुमच्या कमेंट्स वाचून. आणि ज्यांनी घाण केली ना त्यांना हे उत्तर आहे माझं की तुमचे संस्कारी मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष द्या. माझा व्हिडिओ बघून मला कमेंट्स करण्या करण्यामध्ये तुमचा टायमिंग वेस्ट घालवून तुमच्या मुलांच्या संस्कार देण्याकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर परत माझ्यासारखी हालत तुमची होईल, बरोबर की नाही? तर तुमचे संस्कार तुमच्या कमेंट्सद्वारे दिसतात. तुम्ही दुसऱ्यांना शिकवायला जातात ना, मला शिकवायला जातात ना तुम्ही की इथं व्हिडिओ बनवण्यापेक्षा संस्कार दिले असते तर बरं झालं असतं, तर तुम्ही इथं कमेंट्स करताना तुमचे संस्कार नक्कीच दिसले. कदाचित तुमच्या आईबापांनी तुम्हाला संस्कार दिलेले नाहीयेत, मला असं आता वाटायला लागले, बरोबर की नाही?
तुमच्या आईवडिलांचे संस्कार कुठंतरी कमी पडले म्हणून तुम्ही दुसऱ्याला समजू शकत नाही, परंतु दुसऱ्याला तुम्ही कसं पिन टोचवायची ही शंभर टक्के तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला संस्कार दिलेले आहे. तर चला असू द्या. कसं आहे माहिती आहे का, माणूस कुठेतरी कुठेतरी माणूस खुश राहायला लागला की काही लोकांना बघवत नसतं, म्हणून ही अशी काही घाण करायला येत असतात. पण असू द्या, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आज मला जेवढं बोलणार ना तेवढं तुम्ही तुम्हाला रिटर्न भेटणार. हॅशटॅग कर्म रिटर्न. तुम्ही जे जे कराल ते ते तुम्हाला भेटणार आहे. मग तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला चांगलंच फळ भेटणार आहे, तुम्ही वाईट केलं तर तुम्हाला वाईटच फळ भेटणार आहे, आणि तुम्ही घाण केली तर तुम्हाला घाणच भेटणार आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा फक्त. कारण आजचा दिवस आहे, हा दिवस उगवलाय ना, हा मावळणार नक्कीच आहे. परंतु एक लक्षात घ्या, तो मावळता मावळता हमेशा सांगत असतो की उद्या मी उगवणार आहे, मग उद्या मी नव्याने परत उगवणार आहे. तसंच माझ्या आयुष्याचं काय आहे की माझ्या आयुष्यात एवढे सगळे जरी दुःख आले, वादळ आले, सगळं झालं, मला कुणी किती बी त्रास दिला, माझ्याने दिला, बाहेरच्यांनी दिला, कुणीही दिला, तरी माझ्या कुठं काही वाईट आहे फक्त सांगा. कारण माझी नीतिमत्ता चांगली आहे. मी कधीही कुणाला असा त्रास देत नाही. मी कधीही कुणाला असं माझी तुम्ही अख्ख्या यूट्यूबवर अख्ख्या यूट्यूबवर मला कुणीही माझी कमेंट्स दाखवावी की मी कुणाला अशी काही कमेंट्स केली. मी व्हिडिओ बघ, तुम्हाला वाटत असेल की ही व्हिडिओज बघत नाही तर दुसऱ्याला काही कमेंट्स करणार आहे, तर मी तुम्हाला माझे मी बघणार बघणारे चॅनल सांगते खास करून. सगळ्यात पहिलं तर बारामती काय चांडळ चौघडीचं एक चॅनल आहे, बारामतीचे बाळासाहेब म्हणून आहेत आणि ते माझे फेवरेट आहेत. कारण त्यांना बघितलं की मला माझ्या वडिलांची आठवण येते, म्हणून मी त्यांचा चॅनल बघत असते सगळ्यात पहिला मुद्दा. आणि त्यांचा आठवड्यातून एकदा संडेलाच तो अपलोड करतात, तर आठवड्यातून एकदाच त्यांचा व्हिडिओ येतो, मी तो बघत असते. चॅनल बघणाऱ्याची नावं सांगते मी तुम्हाला. आणि खास करून तुम्हाला सांगू का, मी चॅनल ह्याच हिचा एक बघत असते. काय बाई तिचं नाव, योगिता. योगिता मिसाळचा चॅनल मी बघत असते. का बघते? कारण तिचा पण स्वभाव इतका भारी आहे म्हणून मी तिचा चॅनल बघते. कारण ती पण असं कुणी किती ती तिला कशाही कमेंट केलं तर कधीही तिचा तोल सोडून ती बोलत नाही, छान पद्धतीनं बोलत असते. ती अशी ही नाही आहे आणि ती अशी मयाळू आहे, सगळ्याला भावांना बहिणींना सगळ्यांना धरून राहते, आईचा पण विचार करते. त्यामुळे मी तिचा एक चॅनल बघते. त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, लहान मुलं जिथे जिथं आहेत ना त्या लहान मुलांचे चॅनल मी माझ्या लहान माझ्या मुलांचं मी लहानपण बघू शकले नाही जास्ती, आणि त्यांच्यासोबत जास्त एन्जॉय जास्त टायमिंग घालवू शकले नाही. म्हणजे दिवसभर दिवसभर मी जॉबला जायचे आणि माझी मुलं घरी असायचे, त्यामुळे मला त्यांचे छोटे छोटे मुमेंट्स, त्यांच्या काही गोष्टी अनुभवता आल्या नाहीत, मला त्यांचं लहानपण अनुभवता आलं नाही किंवा हे करता आलं नाही. म्हणून मी आज माझ्या मुला मुलं मोठे झालेत तर त्यांचं लहानपण मी हे यूट्यूबवर जे छोट्या छोट्या मुलींचं व्हिडिओ टाकतात ना, बघा ती वाघमारे काहीतरी त्याचं नाव आहे, पूजा वाघमारे, तिची मुलगी पिहू म्हणून आहे बघा, ती तिचे व्हिडिओ जेव्हा जेव्हा येतात ना त्या त्या वेळेला मी ती एक चॅनल बघते. का तर मला त्या ती मुलगी आवडते, लहान आहे, तर ते लहान मुलं कसे खेळतात, कसं करतात, तर त्याच्यातून मी विचार करते की माझी मुलं पण लहानपणी असं करत असतील. आणि नंतर तुम्हाला सांगते आणखीन एक चॅनल आहे भाव्या म्हणून, छोटी मुलगी आहे बघा, हर्ष पूजा हर्ष असं काहीतरी चॅनल आहे आणि तो मुंबईचा आहे. तो एवढी सुंदर त्याची मुलगी आहे, तिला बघितलं की मला माझ्या मुलीची आठवण येते, म्हणून मी तिचा पण चॅनल तो पण चॅनल बघते, कारण मला त्या मुलीला बघायला आवडतं जास्त करून त्याच्यामध्ये. तर असे काही ठराविक चॅनल आहेत जे मी बघते आणि जे चांगले चॅनल आहेत ना तेच मी बघते. आणि जरी मी कुठं आता ह्या चॅनलवर तुम्ही कुठल्याही ह्या चॅनलवर तुम्ही माझी कमेंट्स दाखवा, मी जे बघते ती, आणि ती पण सोडा, जर तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या चॅनलवरती माझी कमेंट्स दिसली ना की मी अशी कुणाला वाईट बोलन, तुम्ही मला दाखवा. मी कधीही नाही, मला जर आवडतात ते चॅनल तर मी बघतेच, परंतु जे आवडत नाही आहे जे समोर जरी आले तरी मी नाही आवडलं ढकलून द्यायचा, दुसरा बघायचा. तसाही मला जास्ती वेळ असतोच कुठं, जेवढा बी वेळ भेटतो तरी तेवढ्यातून मी ठराविक चॅनल बघते फक्त आणि फक्त लहान मुलांसाठी. आणि त्या बाळासाहेबांचं मला माझ्या वडिलाची आव आठवण येते त्यांना बघितल्यानंतर, म्हणून मी त्यांचं एक चॅनल बघते. मी असे ठराविक चॅनल बघते आणि तुम्ही मला दाखवा कुठं मी अशी कमेंट्स केलेली आहे की त्यांना हर्ट होईल अशी. उलट कुणाकुणाचे कमेंट्स वाचले ना की मला असं वाटतं किती क्रूर बुद्धीचे लोक आहेत की एखाद्याला इतकी खालच्या पातळीला जाऊन कमेंट्स करतात की त्याची मानसिकता कशी बिघडेल. आता ते आपण बिचारीला मूलबाळ नाही आहे तर तिला सारखं सारखं जाऊन काहीतरी बोलायचं, सारखं सारखं हे करायचं, तुला नवराच कसा सांभाळतो, तुझा नवराच कसा तुझ्यासोबत राहतो. अरे का नाही राहणार? मुलं होणं न होणं हे नवऱ्यावर डिपेंड असतं, बाईवर नसतं. कळलं का? उगाच एखाद्याला दोष द्यायचा, एखाद्याला हे करायचं, ती जगते ना त्याच्या त्याच्या परिस्थितीतून, जगू द्या ना, कशाला परेशान करता. मुलं होणं न होणं हे सगळं देवाच्या सुद्धा साथ लागते, शिवाय शरीराची सुद्धा साथ लागते. शरीरामध्ये काहीतरी कमी जास्त असू शकतं, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे ना. आपण त्यांना इतकं इतकं कशाला, म्हणजे लोक पण बघा ना की इतके हलकट आणि इतके नीच लोक आहेत, काही लोकांसाठीच आहे बरं का ही, फक्त इतके नीच लोक आहेत. काही जणांची फॅमिली जर असेल ना यूट्यूबवर तर बघा लोक कसं करतात माहिती आहे का, ह्याचा व्हिडिओ बघायचा त्याला जाऊन सांगायचं ती असं म्हणतंय, त्याचा व्हिडिओ बघायचा त्याला जाऊन सांगायचं ती तसं म्हणतंय. इतके आग लावे आहेत ना. तुम्ही जर म्हणतात ना की असंच टाकतात तसंच टाकतात. अरे तुम्ही चुगलीखोर, तुम्ही आता चार गल्ली नाही म्हणजे गल्लीमध्ये चार बायका बसून चुगलीखोर करायचा, आता ते बंद झालं, आता सोशल मीडियावरती चुगलीखोर सुरू झाले. ह्याच्या चॅनलवर जायचं, त्यानं काय म्हणलं की त्याला जाऊन सांगायचं, त्यानं काय बोललं की ती तसं बोलते म्हणून त्याला जाऊन सांगायचं, आणि सगळ्या फॅमिलीमध्ये आग लावतात. हे लोक इतके नीच आहेत, म्हणजे कमेंट्स करून सांगतात ते काय म्हणतात काय नाही. इतकी ह्यांची हिंमत आहे, इतके एवढे नीच आहेत. ह्यांना म्हणजे भांडण लावायला कसं आवडतं, ह्यांना ऑनलाईन भांडण सुद्धा लावतात, इतके नीच आहेत ही आता. हम्म अरे ही सोशल मीडिया आहे कशासाठी? काहीतरी लाईफमध्ये शिकण्यासाठी, काहीतरी फन करण्यासाठी, कुणाची तरी लाईफ शेअर करण्यासाठी, काहीतरी बनण्यासाठी, काहीतरी भविष्यात करण्यासाठी, करिअर करण्यासाठी खूप सारे ऑप्शन आहेत. सोशल मीडिया ह्याच्यासाठी आहे. आणि तुम्ही सोशल मीडियाचा वापर कशासाठी करताय? तुमचा डेटा कशासाठी वाया घालवताय? कुणाच्या घरात भांडण चालले का? कुणाच्या घरात कुणाला नवरा मारतोय का? कुणाच्या लिकीचं काही चाललंय का? कुणाच्या मुलाचं काही चाललंय का? ना नाही तर ही तुला तसं म्हणलं, ती तुला तसं म्हणलं, त्याच्या चॅनल लाईव्ह चालू आहे जाऊन बघ, ती तुला तसं म्हणतंय, ह्याची व्हिडिओ बघितला का तू, त्यानं तुझ्या असा व्हिडिओ टाकलाय आणि त्यानं तुला तसं केलंय. इथपर्यंत त्यांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा भांडण लावतात हे लोक. हा अरे काय चाललंय यार. चार गल्लीमध्ये गावामध्ये जे टोळगे बसायचे आणि कुटाण्या भांडण करायचे, हे जर त्याला लावालावी करायचे ना, ती आता सोशल मीडियावरती सुरू केली ह्यांनी. सोशल मीडियाचा सुद्धा वापर त्यांनी चुगलीखोर भांडण लावायला, इकडे तिकडे पेटवायला, लोकांची फॅमिली तोडायला ह्यांनी त्याचा वापर करायला लागला. कशाचा? सोशल मीडियाचा. थोडं तरी माणूस म्हणून आलाय ह्या जगात, एन्जॉय करा. दुसरे जी काय करते ते पटलं तर बघा, नाही तर निघून जा. कशाला दुसऱ्यांना हे करताय? हा दुसऱ्याच्या संसारात आग लावायची, दुसऱ्याच्या आयुष्यात आग लावायची, दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करायचं. ही काय म्हणते, ती काय म्हणते, तुझी बहीणच अशी म्हणली, तुझा भाऊच तसा म्हणला, तुझा भाऊच तसा केला. अरे काय हे धंदे सोडून द्या. खुशाल असं म्हणतात की तू पहिल्या व्हिडिओमध्ये अशी म्हणली, मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये तू मुलीला माफ केलं आणि करायलाच नाही पाहिजे होतं. अरे जी माझी चांगली लोकं आहेत पहिल्यापासूनची, त्यांनी मला सांगितलं होतं, मला आईनी आणि खास करून मला एक प्रकाश दादा म्हणून आहेत त्यांनी, आणि राहिला प्रश्न सुवर्णाताईंनी, सुवर्णा कुलकर्णी म्हणून त्यांचा चॅनल आहे, त्या ताईंनी मला सांगितलं होतं की जाऊ दे, आपलीच मुलं आहेत, चुकत असतात, माफ करून दे, तिच्या बड्डेच्या वेळेला जा, म्हणजे हे कर म्हणून, विश तरी कर म्हणून त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मला पण कुठंतरी आई म्हणून माझं मन राहत नव्हतं, कारण माझी मुलगी पहिलंच सहा महिने माझ्या घर सोडून राहिलेली होती आणि नंतर तिनं लग्न केलेलं होतं. ते सगळं मला हे झालं होतं, कारण मी माझ्या मुलांना कधीही बाहेर ठेवलेलं नव्हतं. मला माझ्या मुलांची सवय जास्ती होती आणि मी माझ्या मुलांना म्हणजे सगळ्यात पहिलं महत्त्व दिलं होतं. आणि माझी मुलंच माझ्यासाठी आज पण ह्या क्षणाला सुद्धा मला कुणी नाही आहे माझ्या मुलांच्या व्यतिरिक्त, तुम्हाला खरं सांगते. त्यामुळे तुम्ही अशा बोलून असं कमेंट्स करू नका की माफच का केलं, असंच का केलं. कारण मी एक आई आहे आणि मी माझ्या मुलांशिवाय राहू शकत नाही, नाही राहू शकत. बिना बोलता, बिना त्यांच्याशी भेटता, बिना त्यांना बघता मी नाही राहू शकत. माझा शेवट शेवटचा क्षण असेल त्या टायमिंगला सुद्धा मला माझी मुलं दोन्ही माझ्या नजरेसमोर पाहिजेत आणि मर मी मरल ना तेव्हाच माझ्या मुलांना मी सोडल. ह्या जगातून जाईल त्याच वेळेला मी माझ्या मुलांना सोडल. तरी सुद्धा माझ्या आत्म्याला शांतता लागायची नाही, सतत आजू त्यांच्या आजूबाजूला भटकत राहील माझा आत्मा. कारण माझ्या मुलांचा मुलांवरती माझा माझा एवढा जीव आहे. कारण माझी मुलं माझ्यासाठी काय आहेत ना हे तुम्हाला समजू शकणार नाही, हे त्यांना समजू शकन ज्यांनी स्वतःच्या मुलांना जीवापाड प्रेम केलेलं असतं. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.